आता फवारणी करत आहोत, तर जनरली थोडं 2 मिनिट बंद करा. आपण ही जी फवारणी आहे मांगीलाल भाऊ आता घेतो आहे आणि जनरली लोक सोयाबीन निघाल्यानंतर मग फवारणी करतात. आपण जी फवारणी आता करतो आहे तर याचा काही फायदा होईल का?
याचा फायदा आहे सर, आळे आहे. हे पानं असं चिपकून आहे ते.
हां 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 हे हे इथे पान दिसत आहे तसं.
हा, हे असं पान आहे. हे खुले होईल फुलं. यातनी आळे राहते.
हो, छोटी बारीक.
बारीक आळे राहते.
हां हां हां
त्याच्यामुळे हे फवारणी करायला लागते. सगळं म्हणजे पानं खराब होते.
आणि सोबतच जे आपण टॉनिक आणलेलं आहे तर त्या टॉनिकनं जे आहे तर ते आता फांद्या पण जास्त करल. है ना?
फांदे जास्त होईल.
हां हां हां
आणि पुन्हा आणखीन हे रोगराई कमी होईल.
हां हां म्हणजे आपण इतर तर खर्च करतोच, परंतु तुरीला आपण सोयाबीनमधलं इतर पीक आहे जर त्याला मुख्य पीक म्हणून घेतलं तर निश्चितपणे त्याच्या उत्पादन वाढीस मदत होईल. बरोबर आहे ना?
हो सर.
तर मग हा मित्रांनो, आम्ही आता ही पहिल्या तर 2 फवारण्या आपण सोयाबीनसोबत दिलेल्याच आहे. तर सोयाबीनला आपल्या 15-20 दिवस लागतील आणखी, नाही का?
15 दिवस.
सोयाबीनला आपल्या माल पण बरा आहे आता. तर या परिस्थितीमध्ये मित्रांनो आपण जे आहे तर एकदा अशी फवारणी करा, ठीक आहे ना, जेणेकरून आपल्या उत्पन्नात त्याची वाढ होईल. ठीक आहे, परा मित्रांनो, सध्या आपल्या तुरीवरील जे आहे ते आपण फवारणी घेतो आहे आणि जनरली आपण याच्यामध्ये जे आहे तर ते आता तूर जी आहे तर ती आता साधारणतः खांद्यापेक्षा वर आणि कुठे कुठे साधारणतः जी आहे तर ती 5.5 फुटापेक्षा आता उंच गेलेली आहे. आणि मग या परिस्थितीमध्ये ज्यामध्ये आपण आता सोयाबीन पाहतो, आणखीन 15-20 दिवस लागतील याला, कारण आता ते काही पानं याची पिवळे व्हायला सुरुवात झाली. परंतु नेमकी ही आपल्याला फवारणी का करावी लागते, तर इथे मित्रांनो आपल्याला हे जे पानं दिसत आहेत, तर या पानामध्ये हे असं पानं गुंडाळून जातात, तर त्यामध्ये आपल्याला या कारणास्तव ही फवारणी करणं गरजेचं असते. आणि आता जे आहे इथंही बघू शकता आपण, तर ह्यामध्ये मग जे आहे तर या परिस्थितीत आपल्याला ही फवारणी करणं फार गरजेचं असते, कारण की आता तूर जी आहे तर इथे हे खुलल्यामुळे ह्याचे जे ब्रांचेस आहे तर ते देखील आता आपण बघू शकतो की याला फुटवे छान फुटलेले आहे. आणि जर ही पूर्व आपण एक फवारणी केली त्यामध्ये कुठलंही आपण एक सर्वसाधारण कुठलंही जरी हे घेतलं, आपण त्याला कीटकनाशक म्हणू, तर ते कुठलंही घेतलं तरी चालेल. आणि मग फुटवे फुटण्यासाठी जे आहे तर ते आपण त्यामध्ये मग बुरशीनाशक एखादं घ्यावं आणि फुटवे फुटण्यासाठी आणि एकंदरीत तिची तुरीचं त्या ब्रांचेस वाढण्यासाठी ते टॉनिक एखादं जे चांगलं आहे मित्रांनो, ते कुठलंही आपण घेऊ शकता आपल्या सल्ल्यानुसार ज्या दुकानातून आपण घेतो तर.